DNA news Nashik, शोध सत्याचा.
एमआयडीसी भूखंड गैरव्यवहारावरून आंदोलनाची ठिणगी. उद्योग विकासाच्या नावाखाली शेतकऱ्यांची फसवणूक, भूखंड वाटपात पारदर्शकतेची मागणी तीव्र. सिडको अंबड व सातपूर औद्योगिक वसाहतीतील भूखंड वाटपात झालेल्या कथित गैरव्यवहाराविरोधात सामाजिक कार्यकर्ते साहेबराव दातीर यांनी बुधवारपासून दिनांक 30 जुलै अंबड येथील आयमा कार्यालयासमोर बेमुदत साखळी उपोषण सुरू केलं. एकाच उद्योजकाकडे एकापेक्षा जास्त भूखंड असण्याचे आरोप त्यांनी केले. भाडोत्री भूखंडाचं वितरण करणाऱ्यांवर कारवाईची मागणी त्यांनी केली. दातीर यांनी स्पष्ट केलं की काही आजीमाजी आयमा व निमाचे पदाधिकारी एका भूखंडावर कार्यरत असूनही विस्तारासाठी अधिक जागेची मागणी करतात. विशेष म्हणजे एमआयडीसी कडूनही त्यांना जागा उपलब्ध करून दिली जाते. यामध्ये अनियमितता असून यातून शेतकऱ्यांची फसवणूक होत असल्याचा आरोप त्यांनी केला. त्यामुळे अशा प्रकारची जागा वाटप प्रक्रिया त्वरित थांबवावी असा त्यांचा आग्रह आहे. या आंदोलनाची पुढील दिशा निश्चित करण्यासाठी आज गुरुवारी दुपारी 3 वाजता अंबड येथील उपोषणस्थळी शेतकरी प्रतिनिधींची बैठक आयोजित करण्यात आली. अंबड, सातपूर, राजूर, बहुला, आडवण व पारदेवी या 5 गावातील प्रकल्पग्रस्त शेतकरी या बैठकीत सहभागी होणार आहेत. आंदोलनाच्या पुढील टप्पे निश्चित केले जाणार आहेत, अशी माहिती प्रकल्पग्रस्त शेतकरी संघटनेचे अध्यक्ष साहेबराव दातीर यांनी दिली.